Hello guys, welcome back to Darshu's Empire. आणि आज आमच्याकडे आलेले खूप सारे पाहुणे, तर ते का आलेले आहेत ते मी तुम्हाला लवकरच सांगते. चला तर मग त्यांची भेट करून देते तुम्हा सर्वांना. त्यांच्या नाश्त्यासाठी इथे बनवली आहे छान चमचमीत अशी मटकी. त्याच्या गार्निशिंगसाठी लागणारं सगळं साहित्य इथे तयार करून ठेवलेलं आहे.
तर आज आहे आमच्याकडे होळीचा कार्यक्रम आणि होळीच्या सणानिमित्त सर्व महिलांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि होळीच्या सणानिमित्त आम्ही वृक्ष संवर्धनाचा संदेश इथे सर्वांपर्यंत पोहोचवत होतो. इथे सर्वांनी पूजा करून घेतलेली आणि नंतर आम्ही खूप खूप डान्स केलेला आहे, नक्की बघा. नंतर इथे सर्वांनी एकमेकींना कलर लावून घेतले आणि आम्ही खूप रंग खेळलो. खूप डान्स केला आम्ही, जुन्या नवीन सगळ्या गाण्यांवर डान्स केला, खूप गेम खेळले, लहान मुलांनीही गेम खेळले आणि ते तुम्हाला सगळं पुढे पुढे व्हिडिओमध्ये हळूहळू बघायला मिळणार आहे, ते नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इतकी मजा केली की खूप म्हणजे थांबतच नव्हतं कोणी नाचण्यासाठी.
आई नाच ना.
असं आमचा डान्स करून झालेला आहे आणि याच्यानंतर आम्ही ते लहान मुलांना जे गाठी वगैरे देतात ते सगळं दिलं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. आणि कसं आहे ना, ह्या निमित्ताने आपल्याकडून सणही छान साजरे होतात आणि एक संदेशही दिला जातो. इथे मुलांना गाठी दिली आणि ते त्यांच्या गळ्यात मावत नव्हते म्हणून मी डोक्यात घातली आहे आणि छान दिसत आहेत मुलं.
सगळे कार्यक्रम झालेले आहेत आमचे आणि आता खेळायचा आहे गेम की बाईला टिकली लावून दाखवायची. तर ह्या जो गोल आहे ह्या गोलामध्ये बरोबर टिकली लावली पाहिजे, हा बायकांसाठी. आणि हा जो गेम आहे की गाढवाला, बकरीला, कुत्र्याला, ज्याला त्याला शेपटी काढून दाखवायची, ती इथून काढून दाखवायची. जो काढून दाखवेल त्याला प्राईज मिळणार आहे. तर असा गेम आपण आता खेळणार आहे. वा वा वा, मस्त. हा, अरे बापरे, छान, खूप मस्त. Gauri, proud of you, very good.
ह्या उशिरा आल्यात आणि आता ह्या गेम खेळणार आहे. बाप रे बाप, नाही मग तुम्हालाही दिसत होता. थोडेशानी
हरली सून तुमची. आणि ह्या आहेत आमच्या गेमच्या विनर. तर पिंक साडीवाल्या ज्या आहेत त्या फर्स्ट विनर आहे आणि जी स्नेहा आहे दुसरी माझी मैत्रीण ती सेकंड विनर आहे आणि त्यांना आम्ही छानसं गिफ्ट दिलं आहे.
प्रचंड कष्ट करून जिंकले आहे आणि यांना खूप त्रास देण्यात आला होता.
आणि सगळं डान्स वगैरे झाल्यानंतर, सगळे गेम झाल्यानंतर आईंनी मी इथे नाश्त्याची तयारी करून घेतलेली आहे. सगळ्या प्लेस प्लेट्स वगैरे अरेंज करून घेतलं आहे, कारण सर्वांना भूक लागली होती. आणि बस इथे आमच्या प्लेट बघा किती सुंदर दिसत आहेत आणि सगळ्यांनी पोटभर खाल्लं आहे.
गौरी थोडीशी मटकी तुम्हाला थोडीशी थोडी.
आणि कसं आहे, मुलं जे सोबत येतात ना तेही बोर होतात, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी पण एक गेम ठेवलेला आहे. आणि मुलांचा इथे गेम झाला आहे, गाढवाला शेपटी काढायची असा, पण त्यांचं शूट करायच्या वेळेस मी तिथे नव्हती आणि त्याच्यामध्ये कोण जिंकलं ना हे बघण्यासाठी मी नव्हती, त्याच्यामुळे मी ते काही शूट केलेलं नाही आहे. पण यातही विनर झालेलं आहे आणि मुलांनी खूप स्पोर्टिंगली गेम खेळला आहे.
काय सगळे चालले. गौरी निघाले सगळे. कसं झाला कार्यक्रम?
Bye bye.
या पहिल्यांदा आलेल्या, ह्या खूप बिझी असतात, यांना अजिबात वेळ भेटत नाही यायला आणि फायनली ह्या आल्या आमच्याकडे आणि आमच्या कार्यक्रमाला चार चांद लागले यांच्या साडी सारखे.
तर खूप थकलो आज आम्ही सगळं अरेंजमेंट करत आणि गेम वगैरे खेळत खूप थकलो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. आम्ही खूप छान छान गेम खेळलो आहे आणि नक्कीच आम्ही तुम्हाला एंटरटेन केलं असणार. तर thank you so much, तुम्ही सगळ्याजणी आमच्या घरी आल्या आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला आपला तो, आणि खरंच खूप मजा केली आपण सर्वांनी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बाय.